नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 26 ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 70 क्विंटल, कमीत कमी 300 सरसंद्राई 1300, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर आवक 307 क्विंटल, कमीत कमी 200 सरसंद्र 1200, जास्तीत जास्त 2200 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 19 क्विंटल, कमीत कमी 800 सरसंद्र 1250, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बघूया. पुणे मांजरी आवक 83 क्विंटल, कमीत कमी 600 सरसंद्र 900, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. पुणे मुळशी आवक 661 क्विंटल, कमीत कमी 700 सरसंद्र 1100, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. खेड चाकण आवक 225 क्विंटल, कमीत कमी 800 सरसंद्र 1300, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 13,408 क्विंटल, कमीत कमी 600 सरसंद्र 1200, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.